गोव्यातील पर्यटक टॅक्सी चालकांनो, गोवा टॅक्सी ड्रायव्हर ॲप त्वरित डाउनलोड करा आणि मिळवा 25 लिटर इंधन फ्री. पहिल्या 500 टॅक्सी चालकांसाठी वाहतूक आणि पर्यटन खात्यानं विशेष ऑफर जारी केली असून त्यासाठी काही अटी लागू केल्या आहेत. पर्यटक आणि टॅक्सी व्यावसायिक यांच्यातील व्यवहारात पारदर्शकता आणण्यासाठी सरकारनं काढलेल्या याच तोडग्याची माहिती देणारा हा विशेष रिपोर्ट. गोव्यातील टॅक्सी व्यवसायात शिस्त आणण्यासाठी आणि या व्यवसायातील व्यवहार डिजिटल प्लॅटफॉर्मवर आणण्यासाठी सरकार वेगवेगळ्या मार्गानं तोडगा काढत आहे. याचाच एक भाग म्हणून पर्यटन खात्यानं 26 जून रोजी अभिनव योजना जाहीर केली आहे. या घोषणेनुसार वाहतूक आणि पर्यटन खात्यानं संयुक्तपणे Goa taxi driver app launch केला आहे. हा ॲप डाउनलोड करणाऱ्या पहिल्या 500 टॅक्सी चालकांना विनामूल्य 25 लिटर पेट्रोल, डिझेल किंवा CNG gas दिला जाईल. ही ऑफर घेणाऱ्या चालकाला 30 दिवस ॲपवरून व्यवसाय करणं बंधनकारक राहणार आहे. शिवाय या 30 दिवसात त्यानं सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत ड्युटी केली पाहिजे, अशी अट घालण्यात आली आहे. त्यामुळं पर्यटक टॅक्सी व्यावसायिकांनी वेळ न दवडता लगेच ॲप डाउनलोड करून आपल्या टॅक्सीची नोंद करावी. अधिक माहितीसाठी 1364 या क्रमांकाच्या हेल्पलाईनवर संपर्क साधावा, असं आवाहन पर्यटन आणि वाहतूक खात्याकडून करण्यात आलं आहे. सध्या सगळीकडेच बहुतेक व्यवहार हे डिजिटल पद्धतीनं सुरू आहेत. विमान, रेल्वे, प्रवासी बसेस, हॉटेल बुकिंग सगळंच ऑनलाईन उपलब्ध आहे. काही भागात तर भाजीपाला आणि किराणा माल देखील ऑनलाईन ॲपद्वारे मागवला जातोय. अशा स्थितीत गोव्यातील खाजगी पर्यटक टॅक्सी मात्र ऑनलाईन पद्धतीनं उपलब्ध नाहीत. पर्यटकाला प्रत्यक्ष गोव्यात पोहोचल्यानंतर काउंटरवर जाऊन टॅक्सी बुक करावी लागते. याच पद्धतीमुळं अनेकदा पर्यटक आणि टॅक्सी चालक यांच्यात वादाच्या ठिणग्या पडत असतात. गोव्यातील टॅक्सी चालक पर्यटकांची लूट करत आहेत, असे आरोप देखील सोशल मीडियावरून पर्यटक करत असतात. याचा काहीसा परिणाम पर्यटन व्यवसायावर होत आहे. यावर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकार आणि टॅक्सी संघटना यांच्यात बैठका सुरू आहेत. या बैठकांमधून अजून ठोस उपाययोजना निघाली नसली तरी राज्य सरकारनं ओला, उबेरसारख्या कंपन्यांना गोव्यात प्रवेश दिला जाणार नाही अशी भूमिका जाहीर केली आहे. गोव्यातील टॅक्सी व्यवसाय गोवेकरांच्याच हातात राहावा यासाठी तोडगे काढले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर आता सरकारनं स्वतःचा ॲप लॉन्च करून टॅक्सी चालकांना 25 लिटर विनामूल्य इंधनाची ऑफर दिली आहे. आता याला टॅक्सी चालक किती प्रतिसाद देतात हे बघावं लागेल. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.